खापरखेडा औष्णिक वीज केंद्राच्या प्रकाशनगर वसाहतीत असलेल्या शंकरराव चव्हाण इंग्लिश प्रायमरी शाळेत एक ऑगस्ट गुरुवारला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या मुख्याध्यापिका मोनाली सुरकर यांच्या हस्ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. याप्रसंगी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी केलेल्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी देखील टिळकांच्या जीवनावर आधारित भाषणे दिलीत. शिवाय नाटकाच्या माध्यमातून टिळकांच्या जीवनावर विस्तृत प्रकाश टाकला. यावेळी लोकमान्य टिळकांनी त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत ब्रिटिश राजवटीपासून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढा दिला. शिवाय टिळकांची जहाल मतवादी नेते म्हणून ओळख होती. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य लढ्यादरम्यान स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा दिला होता. तो नारा आजही प्रसिद्ध असल्याचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मुख्याध्यापिका मोनाली सुरकार यांनी सांगितले. कार्यक्रमाचे संचालन जवेरिया शेख तर आभार रोशनी गायकवाड यांनी केले. Maharashtra TV twenty four करिता वैभव काकडे.